चुलत भावानेच दिले डोंगरावरून चुलत बहिणीला ढकलून, बहिणीचा जागीच मृत्यू. चुलत बहिणीच्या प्रेम प्रकरणामुळे मनात राग धरून चुलत बहिणीला समजावण्याच्या बहाण्यानं डोंगरावर फिरायला नेऊन तिला दगडाच्या खदानीत 200 फूट उंचावरून जाऊन दगडांच्या खदानीमध्ये ढकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार तिसगाव येथील खवड्या डोंगरावर घडला आहे. खदानीत उंचावरून पडल्याने तरुणीचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. माहितीनुसार संबंधित तरुणी ही मूळची जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातल्या शहागड येथील रहिवासी आहे. आपल्या मित्रासोबत असलेल्या प्रेम प्रकरणामुळे तिच्या घरी मोठा गोंधळ उडाला होता. सर्वजण चिंतेत होते. त्यानंतर तिची समजूत घालण्यासाठी वळदगाव इथे चुलत्याच्या घरी 8 दिवसांपूर्वी तिला येथील घरी आणलं होतं. याबाबत अधिक माहिती अशी की नम्रताचे एका मुलावर प्रेम होते. त्यातूनच तिचे घरच्यांशी खटके उडत होते. यामुळे घरच्यांनी तिला शहागड येथून वळदगाव येथे चुलते तानाजी शेरकर यांच्याकडे पाठवले होते. दरम्यान आज सोमवारी दिनांक 6 चुलत भाऊ ऋषिकेश याने बाहेर फिरायला जाऊन येऊ असे सांगत नम्रतास दुचाकीवरून परिसरातील खवड्या डोंगर येथे आणले. यावेळी डोंगरावर असणाऱ्या दगडांच्या खदानीवरून सर्वात अवघड जागेवर ऋषिकेशने तिला नेले. येथे गप्पा मारण्याचा बहाणा करत ऋषिकेशने बेसावध नम्रतास अचानक धक्का देऊन डोंगरावरून खाली ढकलले. तब्बल 200 फूट उंचावर खाली पडल्याने नम्रताचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी घटनेची माहिती देताच पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्यासह पोहेका राजेभाऊ कोल्हे, बाळासाहेब आंधळे आदींसह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत मुलीचा मृतदेह पोलिसांनी घाटी रुग्णालयात रवाना केला. पोलिसांनी आरोपी ऋषिकेश शेरकर यास ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. SURYA WARTA NEWS प्रतिनिधी मनोज जाधव, वाळूज महानगर, छत्रपती संभाजीनगर.